सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. डोमे ग्रामी नगर सोडुनी विचरत वसुधेशी, नाना परी गोदातीरी उद्धरी जीवराशी. महापूर्व वर्धन नगरी आले ऋषिकेशी, लक्ष्मीच्या देऊळी स्वामी राहिले वेदमासे. परसनायक पुढा बैसले विनवित देवासी, विटक दिधला स्वामी कारणे उपविष्ट गुणराशी. कर जोडूनी विनवी स्वामीला धन्य तो दैवाचा, चारी मासामध्ये पर्व काळ पवित्याचा. बिडी अवस्थान श्री जगदीशा अवसर गजराचा, चारी मासामध्ये पर्व काळ पवित्याचा. परसनायक पुढे बैसले देऊनी या स्थित, आनंद झाला अंतकरणी बहु सुख वाटत. लक्ष्मीचा चौकी चांदवा होता लोंबत, तुमचे ब्रह्म म्हणून बोलले परसनायकास.
वे प्रश्न केला, ब्रह्म कवनास म्हणावे ब्रह्म कवनास. चांदव्याचा दृष्टांत देऊनी बुजविले त्यास. दीनदयाळू तू कृपाळू स्वामी विश्वाचा, चारी मासामध्ये पर्व काळ पवित्याचा. बिडी अवस्थान श्री जगदीशा अवसर गजराचा, चारी मासामध्ये पर्व काळ पवित्याचा. चार मास राहिले की स्वामी पर्व काळ आला, समस्त भक्ती जन होते आनंद वर्षला. सडा घालुनी रंग भरुनी समारंभ केला, पत्र पुष्प केळ नारळ भावार्थे भरिला. बहुमोलाचे वस्त्र आणुनी ओळगवी स्वामीला, स्तुती करीत बहु अति विनोदे वितर्क मावळला. ओळगविले वस्त्र हेत काय पुरला बासाचा, चारी मासामध्ये पर्व काळ पवित्याचा. बिडी अवस्थान श्री जगदीशा अवसर गजराचा, चारी मासामध्ये पर्व काळ पवित्याचा. नाना परीची पुष्पे आणुनी गुंफियले हार, कटिभर दोन्ही बाहू दंड हाती हात सर. गळदंडा मिरवे कंठी ऐसी त्रिमूर्ती सुंदर, तो अवसर पाहुनी मजला मनी हर्ष थोर. सुर नर किन्नर गायन करीती वर्णिती अपार, आगमनी गम भुलून गेले नकळे निर्धार. सूर दाटले गगनी वर्षाव करीती पुष्पांचा, चारी मासामध्ये पर्व काळ पवित्याचा.
बिडी अवस्थान श्री जगदीशा अवसर गजराचा, चारी मासामध्ये पर्व काळ पवित्याचा. लक्ष्मीच्या देऊळ स्वामी राहिले येऊन, वेदाची परिमिती तीये स्थळी अवस्थान. पूर्वज आमचे तीये स्थळी राहिले येऊन, दैव त्यांचे योग्य हेच पडले उपनाम. श्रीवर्धनस्थ बिडकरासी म्हणती तेथून, गुह्यार्थ होता उक्त केला बहुता कारण. सारंगधर सुत संतू दास किंकर श्रीहरीचा, चारी मासामध्ये पर्व काळ पवित्याचा. बिडी अवस्थान श्री जगदीशा अवसर गजराचा, चारी मासामध्ये पर्व काळ पवित्याचा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री बीडचे बाबा की जय.